श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. नागपंचमीची पूजा कशी करावी, नागपंचमी का साजरी करतात, यामागे काय कथा आहे, तसेच या दिवशी काय करावे काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मातील प्रत्येक परंपरा, प्रत्येक सण आणि प्रत्येक उत्सव हा आपल्याला काहीतरी शिकवण देत असतो. आपल्या धर्मामध्ये प्रत्येक सणाला वेगळे असे महत्त्व आहे आणि त्या त्या सणाची एक वेगळी श्रद्धासुद्धा आहे. प्रत्येक सण साजरा करण्याची पद्धत जी आहे तर ती सुद्धा वेगळी आहे. मानव आणि समाज तर हा संस्कारित व्हावा व त्यांचे अनुकरण व्हावे यासाठी सणवार जे आहेत तर ते त्यांचे महत्त्व राखून असतात आणि अशा सणांपैकीच एक सण म्हणजे नागपंचमी. आता यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसची जी नागपंचमी आहे तर ती नऊ ऑगस्टला शुक्रवारी आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा जर केली तर सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. आता नागपंचमी जी आहे तर ही जी तिथी असणार आहे तर ही तिथी कधी आहे तर पंचमी तिथी ही नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दहा ऑगस्टला सकाळी सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. तसेच नागपंचमीच्या पूजेचा जो शुभमुहूर्त असणार आहे तर तो अत्यंत शुभमुहूर्त हा पहाटे पाच वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत असणार आहे. या काळामध्ये पूजा करणे हे अत्यंत शुभ मानले जाणार आहे. तसेच दुसरा मुहूर्त जो आहे तर तो दुपारी साडेबारा म्हणजे बारा तीस ते एक वाजेपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. दिवसभर जर आपल्याला पूजा करणे शक्य झाले नाही तर प्रदोष काळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत सुद्धा आपण नागपंचमीची जी पूजा आहे तर ती करू शकतो. आता काही भागामध्ये घरच्या घरी ही पूजा केली जाते तर काही भागामध्ये वारुळाची पूजा जी आहे तर ती केली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागांची विशेष रूपाने पूजा करतात. यामुळे नागदेवतेचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. तसेच आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात आणि आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते असे सुद्धा म्हटले जाते. पुराणानुसार नागपंचमीला केलेली पूजा ही राहू, केतू आणि कालसर्प दोष तर यांच्या वाईट प्रभावापासून आपल्याला मुक्ती देते. नागदेवतेच्या पूजेसोबतच भगवान शिवशंकरांची सुद्धा या दिवशी पूजा करावी असे सांगितले जाते. नाग आणि शिव यांचे एक विशेष नाते आहे. भगवान शिव जे आहेत तर ते नेहमीच वासुकी नाग आपल्या गळ्यामध्ये धारण करतात. त्यामुळे नागांची पूजा केल्याने आपल्याला भगवान शिवांचे सुद्धा आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात.
वेगवेगळ्या भागात नागांची वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. या दिवशी नागदेवतेला दुधाने अभिषेक घालणे हे सुद्धा अत्यंत पवित्र मानले जाते. आता पाहूया ते म्हणजे आपण ही पूजा कशी करायची. तर सर्वप्रथम आपल्याला पूजेचं ताट तयार करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुले घ्यायची आहेत, अगरबत्ती घ्यायची आहे, लाह्या व दूध घ्यायचं आहे. तुमच्या घराजवळ जर वारूळ असेल तर तेथे जाऊन तुम्ही वारुळाची पूजा करा किंवा घरीच तुम्हाला नागदेवतेच्या चित्राची पूजा करायची आहे. आता वारुळाची जर पूजा करणार असाल तर सर्वप्रथम वारुळाला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला कापूस म्हणजे वस्त्रमाळ जी आहे तर ती व्हायची आहे. त्यानंतर फुले व्हायची आहेत, अगरबत्ती आपल्याला लावायची आहे आणि यानंतर दूध आणि लाह्या या नैवेद्य म्हणून आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे. आता वारुळाची जी पूजा आहे तर ती दोन दिवस केली जाते. म्हणजे नागपंचमीचा आदला दिवस म्हणजे ज्याला आपण भावाचा उपवास म्हणतो तो दिवस आणि नागपंचमीचा दिवस, तर अशी दोन दिवस ही वारुळाची जी पूजा आहे तर ती केली जाते. आता बघा, वेगवेगळ्या भागानुसार ही पूजेची पद्धत जी आहे तर ती बदलत असते. काही भागात काय केलं जातं तर कागदावरती नागदेवतेचं चित्र काढून त्यांची पूजा केली जाते. तर काही भागामध्ये आपल्या घराच्या दारामध्ये चंदनाच्या लाकडाने नागाचा आकार बनवून त्यांची पूजा केली जाते. पूजेनंतर सर्पमित्रांना घरी बोलावले जाते. त्यांच्याकडे साप असतात तर त्यांचे दात आणि विष जे आहे तर ते काढून टाकलेले असते. तर अशा त्या नागांना किंवा सापांना हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण केली जातात आणि दूध आणि प्रसाद लाह्या म्हणून दिले जातात. तसेच इतर सुद्धा काही पदार्थ जे आहेत तर ते दिले जातात आणि जे सर्पमित्र आहेत तर त्यांना देणगी स्वरूपामध्ये काही पैसे सुद्धा दिले जातात. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या भागानुसार पद्धत बदलते. तुमची जशी पद्धत असेल, तुम्ही जर घरीच नागदेवतेच्या चित्राची पूजा करत असाल तर तशी पूजा करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण जी रोजची पूजा करतो त्याप्रमाणेच ही पूजा करायची आहे. किंवा तुमच्याकडे जर वारुळाची पूजा करण्याची पद्धत असेल तर तुम्ही वारुळाची पूजा करू शकता. काही ठिकाणी वारूळ जे आहे तर ते मातीपासून बनवलं सुद्धा जातं आणि त्याची सुद्धा पूजा केली जाते. तर आपापल्या पद्धतीनुसार आपल्याला ही पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये जी पद्धत चालू झालेली आहे, सर्वप्रथम म्हणजे पहिल्यापासून जी पद्धत पूर्वापार चालत आलेली आहे तर त्यानुसार आपल्याला ही पूजा करायची आहे. उगीच एखाद्या व्यक्तीचं ऐकून किंवा बघा यूट्यूबवरती सुद्धा बरेचसे व्हिडिओ असतात की पूजा अशी करा तशी करा, तर ती त्या त्या भागानुसार असते. म्हणून आपण आपल्या पूजेमध्ये बदल न करता जी काही तुमची पद्धत चालत आलेली आहे तर त्यानुसार आपल्याला ही पूजा करायची आहे. आता हा सण जो आहे म्हणजे नागपंचमीचा, तर श्रावण महिन्यातील पहिलाच सण आहे आणि श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण हे सुरक्षित बाहेर आले आणि तो दिवस सुद्धा नागपंचमीचा होता. नागपंचमीला आध्यात्मिक आणि सांस्कृतिक सुद्धा महत्त्व आहे. या दिवशी अनंत म्हणजेच शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया तर या आठ नागांची पूजा केली जाते. महादेवांच्या प्रतीकांपैकीच एक महत्त्वाचे प्रतीक हे सुद्धा नाग आहे. तसेच श्रीविष्णूचे प्रतीक म्हणून सुद्धा नागाकडे पाहिले जाते. श्रावण महिना जो आहे तर तो शिवांच्या उपासनेचा महिना मानला जातो. आपण या महिन्यामध्ये शिवांची पूजा करत असतो, उपासना करत असतो. त्यामुळे नागपंचमी आणि नागपूजेला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे.
ही पूजा करताना आपण एक मंत्र सुद्धा म्हणू शकतो. हा मंत्र असा आहे, अनंतादी नागेभ्यो नमः, अनंतादी नागेभ्यो नमः. तर हा मंत्र म्हणत तुम्हाला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. आता या दिवशी बघा महिलांनी कोणत्या गोष्टी कराव्या, तर नागदेवतेची पूजा करावी, आदल्या दिवशी भावाचा उपवास करावा आणि हा नागपंचमीच्या दिवशी उपवास सोडला जातो. अष्टनागांनी जेव्हा प्रजेला त्रास द्यायला सुरुवात केली तर तेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना शाप दिला की तुमच्या सावत्र भावाकडून भावाकडून म्हणजेच गरुडाकडून तुम्ही मारले जाल आणि जन्मेजयाच्या सर्पसत्रात तुमचा नाश होईल. यापैकी अनंत, वासुकी हे मानवाला अनुकूल, तर तक्षक, कालिया, कर्कटक हे देव व मानवाचे कट्टर वैरी. तर या दोन प्रकारच्या नागाची पूजा ही कृतज्ञतेपोटी व भीतीपोटी केली जाते. यमुनेच्या डोहातील कालिया नाग लोकांना त्रास देत असे तेव्हा कृष्णाने त्याचे मर्दन केले व जनतेला भयमुक्त केले आणि तो दिवस सुद्धा नागपंचमीचा होता. म्हणून या दिवशी आपण नागदेवांच्या पूजेबरोबरच श्रीकृष्णांची जरी पूजा केली तरी सुद्धा आपल्याला कृष्णांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. आता आपण थोडक्यात पाहूया ती म्हणजे नागपंचमीची कथा काय आहे. तर या सणाची सुरुवात जी आहे तर ती अगदी प्राचीन काळी झाली आहे. एक परीक्षित नावाचा एक राजा होता. एकदा हा जंगलामध्ये शिकार करण्यास गेला होता आणि त्या ठिकाणी त्याला खूप तहान लागली. तो पाण्याच्या शोधात असताना त्याला एका ठिकाणी एक झोपडी म्हणजे आश्रम त्याला दिसला. त्या ठिकाणी तो गेला व तो आश्रम एका ऋषीमुनीचा होता. ते ऋषी तपश्चर्या करण्यास बसले होते. त्या ऋषीजवळ गेल्यावर राजा परीक्षितने ऋषीला पाणी पिण्यास मागितले, परंतु तपश्चर्या करण्यास बसलेल्या ऋषींनी राजाकडे अजिबात लक्ष दिले नाही. हे पाहून त्या राजाला खूप राग आला आणि त्याने रागाच्या भरात त्या ऋषींच्या गळ्यात मेलेला साप टाकला. हा सर्व प्रकार त्या ऋषींचा मुलगा तिथेच बसून बघत होता. हे सर्व पाहून ऋषींचा मुलगा क्रोधित झाला आणि त्याने परीक्षित राजाला शाप दिला की हे राजन, तुझ्या सातव्या दिवशी तक्षक नावाच्या नागाकडून सर्पदंश होईल आणि त्यातच तुझा मृत्यू होईल. परीक्षित राजा घरी गेला आणि त्याने घडलेला सर्व प्रकार कुटुंबामध्ये सांगितला. त्या राजा परीक्षितला एक मुलगा होता, त्याचे नाव होते जन्मेजय. ह्या जन्मेजय नावाच्या मुलाने आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी नागदाह नावाचा यज्ञ सुरू केला. हा नागदाह नावाचा यज्ञ खूप परिणामकारक होता. या यज्ञा यज्ञाची सुरुवात झाल्यानंतर आजूबाजूचे सर्व सर्प येऊ लागले व स्वतःला त्या यज्ञात झोकून देऊ लागले व सर्व सापांची राख होऊ लागली. त्यामुळे संपूर्ण नागजात खूप घाबरली आणि सर्वजण घाबरून अस्तिक ऋषींना शरण गेले. त्यानंतर अस्तिक ऋषी जन्मेजयाकडे आले आणि त्याला सर्व परिस्थिती समजावून सांगितली. त्यांनी त्याला समजावले की राजा परीक्षिताने कशी मोठी चूक केली आणि चुकीची शिक्षा म्हणून त्याला शाप मिळाला आणि तुझ्या वडिलांच्या चुकीसाठी तू संपूर्ण नागांचा किंवा सापांचा नाश करणे हे अत्यंत चुकीचे आहे. त्यांचे वंश नष्ट करणे हे अत्यंत चुकीचे आहे हे त्याला सुद्धा पटले आणि त्यानंतर त्याने त्यांची क्षमा मागितली व नागांची पूजा करणे सुरू केले. त्याने सर्व नागांची पूजा करण्यास सुरुवात केली आणि तो दिवस होता श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचवा दिवस म्हणजेच पंचमीचा दिवस. म्हणून या दिवसाला नागपंचमी असे म्हणतात. आणि तेव्हापासूनच हा नागपंचमीचा सण साजरा केव केला जाऊ लागला आणि आपण या दिवशी नागांची विशेष अशी पूजा करत असतो. नागपंचमीची कथासुद्धा प्रत्येकाने ऐकावी. तसेच या कथेतून आपण बोधसुद्धा घ्यायचा आहे, तो म्हणजे आपल्याकडून झालेली चूक जी आहे तर ती आपण मान्य करायला हवी आणि आपल्या चुकीची शिक्षा इतरांना देऊ नये, कारण आपल्या चुकीची शिक्षा इतरांना देणे हे अत्यंत चुकीचे आहे. तर हाच बोध आपल्याला या नागपंचमीच्या कथेतून मिळतो. या दिवशी आपण काही गोष्टी मात्र कटाक्षाने टाळायच्या आहेत. या दिवशी पशुपक्ष्यांना त्रास द्यायचा नाही, कोणालाही वाईट साईट बोलायचं नाही, कोणाचाही अपमान करायचा नाही. घरातलं वातावरण आपल्याला प्रसन्न ठेवायचं आहे, जेवढं राहता येईल तेवढं सात्विक राहायचं आहे. तसेच या दिवशी विळीने किंवा चाकूने चिरणे, तळण तळणे, तसेच गरम जेवणे हे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. या दिवशी आपल्याला जेवण जे आहे तर ते थंड करूनच जेवायचं आहे, गरम जेवायचं नाही. शेत नांगरू नये, चुलीवरती तवा ठेवू नये, तर असे सुद्धा सांगितले जाते.